अहो, किती दिवस झाले आपण बाहेर फिरायला गेलो नाही. चला ना कुठेतरी लांब जाऊया.
लांब कशाला, आपल्या इथंच कितीतरी निसर्गरम्य ठिकाणं आहेत, देवस्थानं आहेत. कोकणातला हा जो निसर्गरम्य परिसर आहे, वातावरण आहे, कोकणातला पावसाळा कशा प्रकारे आहे, कोकणातली सुंदर सुंदर ठिकाणं आपल्या इथे आहेत, ती तुला दाखवतो. आपलं कोकण स्वर्गाहून सुंदर आहे. पावसाळ्यात धर्तीवर जणू काही स्वर्गच अवतरतो. अशा या कोकणाचा विकास झाला पाहिजे. या कोकणातील पर्यटन क्षमता वाढली पाहिजे आणि आपलं कोकण जगात भारी झालं पाहिजे. चल, भरपूर भाषण दिलंय, आता तुला कोकण दाखवतो. चल पटकन. छत्री घे. अजून काय घ्यायचं बाकी नाही ना? कवाडी लावलीस काय तिकडं मागं? हा
कुठची?
चल. चला. म्हणजे कसं कुत्री मांजरा कोण येत नाही ना, त्याच्यामुळे कुत्री जाम. तर मंडळी, मी एक ब्लॉगर आहे आणि माझी बायको बोलली की चला आज आपण कुठेतरी लांब फिरायला जाऊ, बाहेर जाऊ. तर मी म्हटलं बाहेर कशाला, आपण आपल्याच गावात, आपल्याच तालुक्यात, आपल्याच जिल्ह्यात, आपल्याच कोकणात खूप सारे लांबून लांबून पर्यटक येतात, अशा ठिकाणी आपण का नको जाऊया, आपण तर आपल्याच गावातले आहोत. मग आम्ही दोघं निघालो. जाता जाता आमची आई जिथं कामाला जाते तिथे गेलो, तिथला थोडासा व्हिडिओ वगैरे केला आणि मग आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रवासाला. सुंदर बाग, हिरवागार निसर्ग, पाटाचं पाणी आणि या पाण्याचं विशेष आहे कारण असं पाटाचं पाणी आज आपल्याला पाहायला मिळतं, कारण खूप साऱ्या ठिकाणी आता पाईप्स आले आहेत आणि त्याच्यामुळे पाण्याची घरपोच पाणी गेले. तर अशा सर्व गोष्टी जुन्या आपल्याला या दापकेवाडीमध्ये पाहायला मिळाल्या. तर बायकोला मी घेऊन निघालो केशवराजला.
अहो, खूप लांब आहे का?
हो ग, भरपूर लांब आहे. इकडे जायला रोड तर आहे पण तो अजून व्यवस्थित झाला नाही. पण पाकाडीने जायची जी मजा आहे ना ती रोडने जाण्यात नाही आहे.
पण मी काय बोलते, याचा इकडे रोड बनवला पाहिजे ना.
बनलाय रोड तर दुसऱ्या साईडने आहे, पण कसं आहे रोडने जाण्यात जी मजा नाही आहे ना ती पाकाडीने चालत जाण्यात मजा आहे. चालत जायचं म्हणजे आपल्याला निसर्गातून एक छानसा अनुभव भेटतो, बाजूची झाडं झुडपं पाहायला मिळतात, आंबे, फणस, नारळी, पोपली, सुपारीच्या बागांमधून ही केशवराजला जाण्याची वाट आहे. खूप दिवसांनी आलो ना आपण इकडे फिरायला, पण छान आहे ग, म्हणजे आपण येत राहायला पाहिजे.
हो,
काय
वातावरण पण छान आहे, पूर्ण क्लायमेट चेंज आहे. खूप लांब आहे का?
भरपूर म्हणजे भरपूर लांब आहे, साधारण 100-200 पेक्षा जास्त पायऱ्या आपल्याला वर चढून जायचं.
खाली नदीचा आवाज येतोय.
हा नदी आहे खाली. त्याच्यानंतर आपला पहिला जो एक जुना साकव होता तो गारंबीचा बापू पिक्चर मध्ये होता.
हा हा.
हा, आणि त्याच्यानंतरला आपला आता एक नवीन ब्रिज झालाय, चांगला आहे तो सुद्धा. बाकी आपलं हा पाच पांडवांनी बांधलेला एक मंदिर आहे आपलं हे वरती केशवराजाचं. बाकी जाताना पायऱ्या वगैरे आहे.
पाच पांडवांनी एका
हा एका रात्रीत बांधलेलं मंदिर.
पाच पांडवांनी एका रात्रीत बांधला होता.
हा एका रात्रीत बांधलेलं मंदिर आहे ते. पाच भारी आहे ना आपल्याकडची नदी, किती भारी आहे ना.
हम्म. हाच का पूल?
हो हा बघ हाच पूल तो. आणि हे जे खांब दिसत आहेत ना हे जुन्या पुलाचे आहेत.
हा.
म्हणजे जेव्हा हा ब्रिज व्हायच्या आधीचा तिथं एक जुना साकव होता, तो जो साकव आपल्या गारंबीचा बापू या पिक्चरच्या म्हणजे जो पिक्चर बनवला त्याच्यात त्याची शूटिंग आहे. आणि साकवाचे खांब आहेत हे जरा वेगळ्या पद्धतीने पुरलेले होते, कारण कातळ आहे त्याच्यासुद्धा आतमध्ये आपल्याला ते खांब दिसत आहेत, तर त्याच्यासाठी ते वापरायचं. पण नंतरला तो बंद झाला आणि मग हा पूल जेव्हापासून बांधला ना तिथपासून त्याचा काय जास्त बनवत नाही किंवा कोण काय नाही, त्याच्यामुळे त्याचे जे जुने अवशेष आहेत ते आजही आपल्याला पाहायला मिळतात. हे जुने जे साकव कसे असायचे लाकडाचे, त्या लाकडाच्या साकवाचे अवशेष आजही आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म.
असं आहे सगळं.
खूपच माहिती आहे हो तुम्हाला इथली.
माहिती म्हणजे मी इथलाच आहे येडे, माहिती असणारच
<laughs> हम्म.
का. म्हणजे कसं आहे, आता खूप दिवस झाले आपल्याकडच्या जे काही गोष्टी आहेत, आपल्याकडे दाखवण्यासारख्या गोष्टी आहेत, आपण जर यूट्यूबवरती व्हिडिओ करतो तर लोकांपर्यंत पोहोचवणं हे आपलं काम आहे. आणि आपल्याकडच्या कोकणातल्या काही गोष्टी आहेत, निसर्गरम्य परिसर आहे, ज्या जुन्या जुन्या गोष्टी आहेत त्या जागतिक दर्जापर्यंत पोहोचाव्या. खूप लांबून लांबून प्रेक्षक वर्ग, पर्यटक वर्ग आपल्याकडे यावेत, जेणेकरून आपल्याकडच्या लोकांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल, व्यावसायिक लोक होतील, चांगल्या चांगल्या गोष्टी जसा की कोकणी रानमेवा आहे तो त्या म्हणजे तो बनवून लोक विकतील, अशी सुद्धा आपल्याकडं काही दिवसांनी चालू होईल. पण छान आहे, चला जाऊया ना वरती.
जाय.
तिकडं वर जायचं आहे अजून, दमशील बहुतेक मला वाटतं आज.
चल.
जम्मा आईला खाल्लं नदीत ना जायला पाहिजे होता बावले.
जा.
कधी आलेलीस काय केशवराजला? नाही.
मी बंद.
निसर्गाच्या सानिध्यातून पायवाट काढत आम्ही पोचलो केशवराज मंदिरला. सुंदर निसर्ग, शांतता, हिरवागार निसर्ग, त्यातून येणारा पक्ष्यांचा चिवचिवाट, खूप भारी वाटलं. आणि मंदिराला सुद्धा कलर काम केलं होतं, त्याच्यामुळे ते आणखीन उठून दिसत होतं. नवीन काम केलेलं होतं आणि त्यामुळे फारच सुंदर एक दृश्य होतं. समोरच गोमुखातून पाणी येतं, जे की 12 महिने आपल्याला वाहतं. खूप गोड पाणी असतं, चविष्ट पाणी आहे आणि हे पाणी खूप सारे लोक बॉटलमध्ये सुद्धा भरून घेऊन जातात. आणि मग पाय हात स्वच्छ धुवून आम्ही पोहोचलो मंदिरामध्ये. समोर श्रीदेव केशवराज मंदिर आणि पूजा चालू होती. देपोलकर काकाने आम्हाला थोडा वेळ थांबायला सांगितलं. आम्ही थांबलो, देवाचं दर्शन घेतलं, आरती झाली आणि मग आम्ही निघालो. तर खूप सुंदर मूर्ती आहे देवाची, खूप सुंदर वातावरण आहे. तुम्ही येथे कधी जर आला नसाल तर नक्की या. तसेच व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं की आपण आपल्याच गावातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील जी पर्यटन स्थळं आहेत तिथे न जाता आपण प्रथम बाहेरच्या ठिकाणी फिरायला जातो, पण आपल्याच ठिकाणी खूप लांबून लांबून लोक पर्यटक येत असतात आणि आपल्याकडील पर्यटनाचा अनुभव घेत असतात. आणि तोच अनुभव घेण्यासाठी आम्ही गेलो होतो एक पर्यटक म्हणून, कारण कायम आपण आपल्या ज्या जवळच्या ठिकाणी पर्यटन स्थळं आहेत, जुनी मंदिरं आहेत.
किती प्रसन्न वाटतं ना इथे. इथला परिसर, इथली हवा, इथलं पाणी किती स्वच्छ आहे.
खूपच सुंदर.
नाही, प्रत्येकाने व्हिजिट करायला पाहिजे इथे.
सगळ्यांनी यायला पाहिजे. कोकणातील, कोकणाच्या बाहेरील सर्व प्रेक्षकांनी, पर्यटकांनी इथे केशवराज मंदिरला यायला पाहिजे.
एक वेगळा अनुभव आहे इथे.
शांतता आहे मुळात, हां, आणि पक्ष्यांचा आवाज येतोय जास्त आणि डोंगरातला वरचा झरा आहे तो खाली आलाय, स्वच्छ सुंदर पाणी प्यायला आहे.
शांत वाटतं खूप.
फारच सुंदर आहे एकदम. आपण इथले असून सारखं सारखं यावंसं वाटतं आपल्याला.
ठीक आहे, चला आपण नेक्स्ट स्टेशन जाऊ आता.
चालेल. बाय. नमस्कार काका.
नमस्कार.
आपल्या श्री केशवराज मंदिरबद्दल थोडीशी माहिती सांगा.
दापोली तालुक्यातील हे सुप्रसिद्ध असं विष्णूचं जागृत देवस्थान आहे. पांडवांनी एका रात्रीत हे मंदिर बांधलेलं आहे. माझ्या आत्ता ही श्रींच्या सेवेसाठी 14वी पिढी आहे. मूर्त साधारण 3.5 फूट उंचीची आहे. त्याच्या हातात शंख, चक्र, गदा आणि पद्म असे विष्णूचे आयुध आहेत. आणि हे कार्तिक हे 22 घराण्यांचं कुलदैवत आहे. देवधर, दातार, दांडेकर, दीक्षित, भट, सबनीस, आगरकर, आघारकर, गांगल, राजवाडे, बिवलकर, जोशी, परांजपे, ठोसर, भाटवडेकर, सबनीस, दारशेतकर, ढमढेरे, कोकणे, गोळे, वैद्य, मायदेव आणि मेहेंदळे. आणि पाणी आहे ते 12 महिने असतं. वर आंब्याचं झाड आहे, त्याच्या मुळापाशी तो झरा आहे. कंटिन्यू 12 महिने 24 तास पाणी चालू असतं. आणि वर्षातून 2 उत्सव होतात. कार्तिक शुद्ध एकादशी ते चतुर्थी 4 दिवस 4 ते 6 कीर्तन असतं. त्रिपुरी पौर्णिमेशी महाप्रसाद असतो आणि पहाटे 5 ते 7 ललिताचं कीर्तन असतं. कार्तिक कृष्ण एकादशी ते दुवादशी 2 दिवस 4 ते 6 कीर्तन. त्रयोदशीला महाप्रसाद आणि पहाटे ललिताचं कीर्तन असतं.
आपलं नाव?
विलास विष्णू देपलकर, केशवराज देवस्थान पुजारी व व्यवस्थापक.
तर मंडळी, अशा प्रकारे मी बायकोला सांगितल्याप्रमाणे आपल्या जवळच्या पर्यटन स्थळांवरती मी घेऊन आलो. खूप आनंद झाला तिला आणि आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. गावी आलो की आम्ही कायम आपल्या येथील मंदिरांना भेट देत असतो, जात येत असतो. इथे आपल्याकडच्या काकी होत्या ज्या की कोकणातील कोकणी मेवा चा स्टॉल लावला होता आणि आपल्याच माणसांकडून खरेदी करणं यात एक भारी आनंद आहे. आणि तुम्ही सुद्धा जर गेलात तर येथील कोकणी मेव्याचा नक्की स्वाद घ्या. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच केशवराज मंदिर तुम्ही कधी पाहिलं आहे का, कमेंट करून नक्की सांगा. आणि येथे जर कधी आला नसाल तर एकदा नक्की व्हिजिट करा. बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओ.